नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश. ता तर आज आपण बघणार आहोत बिना लाईटशिवाय चालणारा सोलर कॅमेरा. तर आज आपण याची इन्स्टॉलेशन करणार आहोत. तर चला बघूया. तर इथे आपण आता कॅमेरा इन्स्टॉल करणार आहोत. कस्टमरची अशी रिक्वायरमेंट आहे की एकाच कॅमेऱ्यात सर्व परिसर रेकॉर्ड झाला पाहिजे. त्यासाठी आपण ड्युएल कॅमेरा सिलेक्ट केला आहे. ह्या कॅमेऱ्यामध्ये दोन कॅमेरे असतात. तर हे बघा, इथे असा परिसर आहे. हे बघा, आता इथे आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. हे बघा, हा कॅमेरा एक म्हणजे एक कॅमेरा वरचा स्थिर असतो आणि खालचा थ्री सिक्स्टी हा रोटेट होतो. हे बघा, अशा प्रकारे त्याची अनबॉक्सिंग होते. हे बघा, वरचं एक मेमरी कार्ड की त्याचं म्हणजे रेकॉर्ड करतो ते सर्व त्याच्यामध्ये सेव्ह होतं. हे बघा, हा सोलर पॅनल. हे बघा, या ठिकाणी त्याचं सिम इन्सर्ट करायचं.
Network connection, please wait. four G network connection succeeded.
आता नेटवर्क पण कनेक्ट झालेलं आहे. तर आता आपण सोलर पॅनल हे फिट करून घेऊ. स्क्रू फिटिंग करायला जास्तच वेळ लागतोय, म्हणजे ते स्क्रू फिटच होत नाहीये. हे बघा, हे बघा, आता एक स्क्रू माझ्याकडून फिट झालेला आहे. आता दुसरा स्क्रू. स्क्रू आता टाईट करून घेतो. हे बघा, दोघी स्क्रू चांगल्या प्रकारे टाईट करून घ्यायचे. हे बघा, हा दादाही आपल्याला मदत करत आहे सोलर कॅमेरा फिटिंग करण्यासाठी. तर हे बघा, आता मी हे सोलर पॅनल आहे या पत्र्याच्या ठिकाणी आपण हे जोडणार आहे.
तर हा दादा आपल्याला सीडी पकडण्यात मदत करत आहे. हे बघा, हे बघा, आता हे आपण सोलर कॅमेरा फिट केलेला आहे. आता याच्यात सर्व परिसर हा रेकॉर्ड होईल. म्हणजे रात्री नाईट विजन हे याच्यानी रात्री कलर कलरमध्येही सर्व गाड्या आणि ते सर्व दिसेल. हे बघा, आपण त्याच्या ॲपवरून हे बघत आहे ट्रू व्ह्यू. हे बघा, हे सर्व परिसर आता एक कॅमेऱ्याच्या दिसत आहे. या कॅमेऱ्याचे वैशिष्ट्य आहे की आपण कुठूनही टू वे कम्युनिके कम्युनिकेशन हे आपण करू शकतो. म्हणजे की आपण कुठूनही समोरच्या माणसाशी बोलू शकतो आणि तो ते काय बोलत आहे ते आपण कॅमेऱ्यातनं ऐकू शकतो. या कॅमेऱ्यातून अंधार पडल्यावर अशा प्रकारे प्रकाश पडतो. हे बघा, याच्यात मोशन डिटेक्शन पण आहे. हा पूर्ण एरिया त्याने कव्हर केलेला आहे. हे बघा.